जन्माला येणाऱ्या प्रत्येकाला एक दिवस जावेच लागते, म्हणून जन्माला येणाऱ्या व्यक्तीला जातक असे संबोधले जाते. आत्मा जन्म घेत नाही तर शरीर जन्म घेते. त्याचप्रमाणे परमपूज्य बालब्रह्मचारी रावसाहेब महाराज दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी चार वाजून बत्तीस मिनिटांनी बाबा समाधिस्थ झाले होते. त्यांचा समाधी विधी दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी गुरुवार रोजी सकाळी जामनेर तालुक्यातील वाल्मिक आश्रम चिंचखेडे बुद्रुक येथे पार पडला आहे. परमपूज्य रावसाहेब महाराज हे बालब्रह्मचारी भगवान महाराज वाल्मिक आश्रम जामनेर तालुक्यातील चिंचखेडा यांचे अनुग्रही होते. परमपूज्य बालब्रह्मचारी रावसाहेब महाराज यांचे कवठे महाकाळ मूळगाव जायगव्हाण तालुका जिल्हा सांगली हे मूळगाव आहे. बालब्रह्मचारी परमपूज्य रावसाहेब बाबांना समाधिस्थ करण्यासाठी मोठ्या संख्येने भक्तगण येथे आले होते. परमपूज्य बालब्रह्मचारी रावसाहेब महाराज यांचे भक्तगण जळगाव जिल्हाभरातून तसेच मिरज, सांगली, सातारा, औरंगाबाद, पुणे, मुंबई येथून भक्तगण आले होते. परमपूज्य बालब्रह्मचारी रावसाहेब महाराज यांना मोठ्या भक्तिभावाने अखेरचा निरोप दिला. या प्रसंगी हरिभक्त पंडित गजानन महाराज धानोरा, रमेश अण्णा अमोदा, विनोद भाऊ, ज्येष्ठ गुरुबंधू कडू बाबा, ज्येष्ठ गृहबंधू प्रकाश गुरुजी, डॉक्टर गोकुळ सपकाळे, संदीप डोळे, रवी सपकाळे, जळगाव, सिंधुताई पाटील, किरण पाटील, मनीषा पाटील, वाल्मिक पाटील, सावंत सर धानोरा, समस्त गुरुबंधू व चिंचखेडा बुद्रुक गावकरी, तालुका जामनेर, किशोर कोळी यांचा रिपोर्ट, news marathi, भादली.